बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. कसे?
दिसतीया भारी नेसून साडी, काळजाच पाणी पाणी करतीया पोरही. पोरही थोडं माझ्या पिरमात पडत झालं मन तुझ्याच पायी.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये, नाव Trending Ajay Creation. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केलेला आहे. टायटल आणि थंबनेल बघून समजा एकदम जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि मॅक्सिमल देखील आहे, तुम्हाला मॅक्सिमल कसं इम्प्रूव्ह करतात ते देखील दाखवतो. आणि बघू शकता इथे तुमचं थोडं इंटरनेट लागेल, थोडं इंटरनेट लागल्यानंतर काय करायचं, इथं तुम्हाला टेम्पलेटवरती क्लिक करायचं, अपलोड मॅक्सिमल फाईलवरती इथं क्लिक करायचं आहे. आता बघू शकता मी ड्राईव्हला देखील मॅक्सिमल देईन किंवा इम्पोर्ट होत नसेल तर तुम्ही मॅक्सिमल यूज करू शकता. ड्राईव्हला एरर येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथं देखील मी सोडत असतो. ओके, डेली मटेरियल देखील. ओके, तर इथं याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. केल्यानंतर इथं तुम्हाला अपलोड मॅक्सिमल दिसेल. ओके, अशा पद्धत दिसल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं, आपला प्रोजेक्ट इथं ओपन होऊन जाईल. ओके ओके दिसल्यानंतर बघू शकता सेकंड देखील इम्पोर्टिंग करून घ्या. अशा परत सर्व ओके सर्व लावून दिलेलं रेलिक्स बेस. आणि तुम्हाला 2 मिनटं मित्रांनो सांगतो, मला इथं रेलिक्स तयार करायला 2 तास गेलेले आहेत. तुम्हाला राग असेल तर तू व्हिडिओ सोडून जाऊ शकता, कारण का कॉमेंट आणि लाईक करा यार. ओके, तर सबस्क्राईब देखील करा. ओके, कारण का अशा व्हिडिओ रस्के असतो. 2 तास आहे ते मित्रांनो मी बसलेलो तयार करायला, तेव्हा कुठं हा व्हिडिओ रेडी झालेला आहे. ओके, आता तुम्हाला विषय इथं काय म्हणजे इथे 1 नंबरला असंही दिसत होतो मित्रांनो. आपण आज नवीन काही तर ट्राय केलेलं आहे. ओके, आपण काइन मास्टरमध्ये ते इफेक्ट टाकले तसं आपण तयार केलेलं आहे, आपल्याला जमल तेवढं आपण केलेलं आहे. ओके, आता तुम्हाला तो इफेक्टही करायचा, तुम्हाला या ग्रुपवरती क्लिक करायचं, इथं कलर फील दिसेल तो अशा प्रकारे उघडून द्यायचा. ओके, तर अशा प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. कसा वाटला व्हिडिओ सांगा. ॲनिमेशन आपण म्हणजे इफेक्ट तयार केलेले बघू शकता अशा प्रकारे एकेला आपण इफेक्ट म्हणू शकतो. ओके, तर कसं वाटलं सांगा आणि कमेंट करा. ओके, सांगायला लावू नका असा. ओके, तर अशा प्रकारे झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी आपल्याला ग्रुप एडिट करायचे आहे मित्रांनो. सर्वात आधी छोटे बारके आहेत बघू शकता खाली ग्रुप, त्या ग्रुपवरती 1 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती जायचं आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, जबरदस्त दिसून जाईल. आता जस्ट वरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इथे कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला मी डाउनलोडचा फोल्डर आहे माझा. ओके, तर मी मटेरियलचा आत हे फोल्डर तयार केला नाही कारण का बाहेर होतो. ओके, तर हा इमेज ॲड करतो. सॉरी, कुठला होता आपला डेमोमध्ये मित्रांनो, मागं पुढं होईल समजून घ्या तेवढं यार. ओके, तर हा घेतलेला आहे आणि तोच डबल इमेज आपण इथं खाली देखील ॲड करून घ्यायचा आहे.
तर घेतल्यानंतर बघू शकता मी अशा इथं सॉरी हाच इमेज ॲड करतो. केल्यानंतर बघू शकता ॲट्रॅक्टिव्ह दिसून जाईल, एकदम कडक दिसून जाईल. ओके, हा देखील ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचा आहे. तर मी इथं दुसरा फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि पटकन लाईक सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामला मला कुठला आपण हा ॲड केला त्याला का हा ॲड केला त्याला बघूया. ओके, हा ॲड केलेला आहे. ओके, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता आता करायचं आहे एवढं सोडायचं आहे. इथून पुढे जेवढे आपली इमेजेस असतील ते ॲड करून घ्या. मी नंतर ग्रुप एडिट करून घेणार आहे. मी पटापट आहे ते आपले इमेज जेवढे असतील अशा प्रकारे 3 इथं बरोबर बीट पैसे घ्यायचं, एक्स्ट्रा कट करायचं, 3 डॉट क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करायचं आणि प्रॉपर आपला फोटो इथं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर इथं आता इमेज इथं ॲड केल्यानंतर इथून पुढे ग्रुप लेअरला देखील अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचं. मी करून दाखवतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, डेमोमध्ये बघू शकता अशा प्रकारे होतो. ओके, मी ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे इमेज. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी इमेज ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तुम्ही काळजीपूर्वक बघा. ओके, आणि हा इमेज थोडा खाली घ्या म्हणजे इफेक्ट देताना आपल्याला बरोबर दिसेल. ओके, तर अशा पण मी व्हिडिओ सगळे फोटो ॲड करून घेतले. तुमचं फोटो नसतील तर एवढे तुम्ही मैत्रिणीचे देखील कोणाला देखील बनवू शकता, कोण नसतील मैत्रिणी देखील हा व्हिडिओ बनवू शकता, म्हणजे हा फोटो इमेजेस घेऊन. आता तुम्हाला बघू शकता ही ग्रुप लेअर खाली असेल तर इथं वरती घ्या. ओके, वरती घेतल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. दिसल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता आता बॅक यायचं आहे आपलं सेकंड इफेक्ट. सेकंड इफेक्ट आपल्या इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर असा काय जो इफेक्ट दिसेल मधला इफेक्ट 2 नंबरचा कॉपी करा. केल्यानंतर खरंच आहे मित्रांनो कॉमेंट करा लगेच मित्रांनो करा, कारण का मला लगेच टेन्शन यायला लागतं. असं आपण व्हिडिओ बनवतो आणि आपलं फॅमिली आहे ते कॉमेंट करत नाही. तुम्ही या व्हिडिओला कॉमेंट जास्तीत जास्त मित्रांनो कॉमेंट 50 तर आल्या पाहिजे सगळ्यांच्या. ओके, तर मी इथं हा इफेक्ट बघू शकता कुठंवर पेस्ट करत आहे. तर इथं डबल बीट तुम्हाला एक दिली असेल, इथं बघू शकता इथं ही मोठा इमेज सोडायचा हा. ओके, तर इथं बरोबर 17.22 पासून इकडून पेस्ट करायचं आहे. मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. पेस्ट करून घेतल्यानंतर काय करायचं, आणखीन एकदा बॅक या. आणखीन एकदा बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे आणि जो का आपला लास्टचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट सॉरी आपला बीट मार्क ओपन करून घ्यायचं आहे आणि लास्टला बघू शकता आपण ते बीट ग्रुप आहे तो. ओके, त्या ग्रुपला किती ग्रुप फोटो ॲड केले आहेत 3. त्या तिन्ही फोटोला आपण पेस्ट मारून टाकायचं आहे. पेस्ट मारल्यानंतर काय हाईड करू नका, हा इफेक्ट एकदम जबरदस्त जास्त असल्या फोटोजने. ओके, मी ठेवलेला आहे, तुम्ही तुमचा फोटोनुसार इथं हाईटही करू शकता. ओके, आता ते काय आपल्याला आणखीन एक इफेक्ट टाकायचा इथं प्लस जातो आणि हा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिला असेल. थोड्याची लेंथ वाढवा इथं. वाढवल्यानंतर काय करायचं आहे, याला स्किन इफेक्ट जायचं आहे आणि निलोडर दिचीला. ओके, स्किन द्यायचं आहे किंवा निलोडर देऊ शकता, स्किनच द्या. ओके, अट्रॅक्टिव्ह दिसून कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर इथं प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे 3च बीट आहेत आपल्या इथे, एक्स्ट्रा कट करायचं आहे, काय असेल ते एक्स्ट्रा कट करा. ओके, तर बघू शकता इथं झालेलं आहे आपलं.
झाल्यानंतर काय करायचं आहे, बॅक यायचं आणखीन एकदा. आणखीन एकदा बॅक आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता आपण एक नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला लोगो हवा असेल तर हा इथं कॉपी लेअर करा. मी काय लोगो लावले ना डेमोमध्ये सकट. ओके, तर तुम्ही इथं टाकू शकता. आता लोगो इथं पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, एडिटिक्समध्ये जाऊन तुमचं कुठले सोशल मीडिया तुम्ही वापरतात तुमचं नाव टाकू शकता. आता मला काही गरज नाही. ओके, तर आता आपण आता इफेक्ट कॉपी केलेला आहे तो इथं पेस्ट मारायचा आहे, बघू शकता. ओके, तर इथं पेस्ट मारायचं आहे. ओके, तर एक गडबड झालं. आता हेच इफेक्ट इथं कॉपी करा. तर मी मगाशी हा इमेज बघितला नव्हता मित्रांनो. ओके, इथं पेस्ट करा. ओके, कारण ग्रुप मगाशी मी इथं मला दिसल्या नाही. ओके, तर ही तिथं कॉपी करतो. त्यामुळे म्हणते मित्रांनो व्हिडिओ येण्यापर्यंत बघा, असं चुकामुक्या होत्यात. ओके, तर बघू शकता इथं कट मारलेला आहे, इथं घेतलेला आहे. आता एक नंबर जे यायचं आहे, प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला बटरफ्लायचा मित्रांनो एक व्हिडिओ दिला असेल, हा हाईड करून घ्यायचा आहे. इथंवर घ्यायचं आहे बरोबर 9.16 पाशी इथं डबल बीट दिला, तिथं एक्स्ट्रा कट करा, साऊंड फक्त म्यूट करा. ओके, साऊंड आहे. याला 3 डॉट बिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. इथं निलोड देऊ शकता, स्किन देऊ शकता, अशा पण स्किनच द्या, एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, आता व्हिडिओ झाले कंप्लीट. कसा झाला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींना मित्राला. ओके, इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, 7 10 टून आपला व्हिडिओ आपल्याला मेज पकडण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज एवढं पुढच्या कुठला व्हिडिओ वेल तर कमेंट करा. तो पण बाकी तुला चॅनल ते बघा, तो पण प्रोएटर म्हणा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.